जनहिताच्या मागण्या व प्रश्नावर भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या भक्कमची निदर्शने. शेतीमालाला हमीभाव मिळावा, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी व्हावी व देशभरात जातनिहाय जनगणना करण्याची मागणी. जनविरोधी धोरणाचा निषेध नोंदवून जोरदार घोषणाबाजी. अहमदनगर शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळावा, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करावी, देशभरात जातनिहाय जनगणना करावी आदी जनहिताच्या मागण्या व जनसामान्यांच्या प्रश्नावर भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने शुक्रवारी दिनांक तीस ऑगस्ट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली.
कम्युनिस्ट पक्ष व भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या सर्व जन जनसंघटना, अखिल भारतीय किसान सभा, आयटक, शेतमजूर युनियन, बीडी कामगार युनियन यांच्या वतीनं महाराष्ट्रभर आज सरकारच्या विरोधामध्ये निदर्शन होत आहेत. खरं म्हणजे नागरी समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत, महागाई वाढत आहे. त्याप्रमाणे अनेक वर्ष मागण्या करूनही शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे दीडपट हमी भाव त्या ठिकाणी मिळत नाही. पीक विम्याचा जो आहे शेतकऱ्यांनी भरलेला आहे, परंतु पी पीक विमा प्रत्यक्ष जाहीर केला पण शेतकऱ्याला मिळालेला नाही. बीडी कामगार असो, ग्रामपंचायत क- कर्मचारी असो, यांना असंघटित कामगारांना किमान सव्वीस हजार रुपये वेतन दरमहा मिळाले पाहिजे, ही आमची मागणी आहे. आशा आहे, अंगणवाडी आहे, सर्वांच्याच मागण्या या ठिकाणी सरकारने खोळंबून ठेवलेल्या आहेत. पण अ अप्रत्यक्ष मात्र ज्या कोणी मागण्या केल्या नाही अशा प्रकारच्या योजना निवडणूक डोळ्यासमोर ठेवून, मग ते लाडके बहिणी योजना असेल, लाडके भाऊ असेल, ज्येष्ठ नागरिकांच्या योजना असतील, त्याच्यावर मात्र उधळपट्टी केली जात आहे. आणि मूलभूत प्रश्न जे आहेत या प्रश्नाकडे सरकारचं दुर्लक्ष नाही. हे सरकार केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी वागत आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं म्हणणं आहे की नागरिकांच्या ज्या दैनंदिन समस्या आहेत या दैनंदिन समस्यावर कायमस्वरूपी उपाययोजना सरकारने केली पाहिजे आणि यासाठी म्हणून राज्यभर आज मोर्चे, आंदोलन, निदर्शनं करण्यात येत आहेत. आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तरुणांचे राखीव जागांच्यासाठी आंदोलनं सुरू आहेत, पण प्रत्यक्षामध्ये महाराष्ट्रात आणि भारत देशामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे म्हणून भारतीय कम्युनिस्ट पक्षाने सातत्याने मागणी केलेली आहे. यासाठी महाराष्ट्रामध्ये अठरा जुलैला राज्यभर जिल्हाधिकारी कचेरीवर मोर्चे झाले, सर्व जिल्ह्यामध्ये परिषदा झाल्या. सहा मेला सहा सप सप्टेंबरला कोल्हापूर या ठिकाणी राज्यव्यापी जातनिहाय जनगणना झाली पाहिजे म्हणून परिषद होणार आहे. जातनिहाय जनगणना झाल्याशिवाय राखीव जागांचाही प्रश्न सुटत नाही आणि सर्व जातींना, सर्व लोकांना समान न्याय द्यायचा असेल, सर्वांना समान वागणूक संधी द्यायची असेल तर जातनिहाय जनगणना झाली पाहिजे.
संघटनेतील शेतमजूर असो, शेतकरी असो, विडी कामगार असो, ग्रामपंचायती असो, सगळ्यांचेच प्रश्न घेऊन आम्ही जे कम्युनिस्ट पक्षाच्या झेंड्याखाली आज निदर्शन इथे करत आहोत.
रोजच्या प्रश्नांचे जे अडचणी आलेल्या आहेत त्यासाठी काहीतरी मार्ग मिळावा म्हणून आम्ही निदर्शन करत आहोत. बिडी कामगारांना पेन्शन मिळावी, शेतकऱ्यांना त्यांचा हमीभाव मिळावा आणि घरकुल वगैरे याच्याशी जे संबंध आहे, ज्या याच्या संबंधी जे प्रश्न असतील ते पण इथून सुटावेत अशी आमची आशा आहे.
भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे आपले जिल्हाधिकारी कार्यालयावर राज्यभर कलेक्टर कचेरीवर वेगवेगळ्या प्रश्नावर त्या ठिकाणी मोर्चे आहेत आणि त्याप्रमाणे नगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आम्ही मोर्चा आणलेला आहे. आताच आमचे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे या ठिकाणी जिल्हा सेक्रेटरी ॲडव्होकेट बनशी सातपुते, त्या ठिकाणी राज्याचे स सेक्रेटरी सेक्रेटरीसुद्धा या ठिकाणी ॲडव्होकेट सुभाष लांडे आलेले, सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले. या आजचा जो कार्यक्रम आहे या आयटक कामगार संघटनासुद्धा यात सहभागी झालेल्या आहे. या आयटक कामगार संघटनेचे सुद्धा काही प्रश्न जे आहेत ते सुद्धा या मोर्चाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी कलेक्टरांना मांडणार आहोत. या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या गेल्या दो दोन महिन्याचा पगार आणि हा तिसरा महिना संपला, आता हे तीन महिन्याचे पगार झालेले नाही, सर्व उपाशीपोटी या ठिकाणी काम करतायत. त्याचप्रमाणे बीडी कामगार जे आहेत या बीडी कामगारांना पाच हजार रुपये पेन्शन मिळाले पाहिजे. अडीचशे रुपये त्यांची जी मजुरी आहे ती आता दोनशे दहा रुपये मिळते, ती कमीत कमी अडीचशे रुपये मजुरी मिळाली पाहिजे आणि त्यांना घरकुल मिळायला पाहिजे. या ठिकाणी नियोजित क्रांती हाऊसिंग सोसायटी आहे, त्यांनासुद्धा जो ना ना हरकत दाखला लागत होतो तो सुद्धा अजून मिळालेला नाही, तो पण मिळाला पाहिजे. अवतार मेहर बाबा आहेत त्यांना किमान वेतन लागलं पाहिजे. तर असे अनेक ग्राम प्रश्न आहेत या ठिकाणी, हे सोडवण्यासाठी आमच्या आयटक कामगार संघटना भारतीय कम्युनिस्ट पक्षाबरोबर या ठिकाणी सहभागी झालेलो आहोत आणि आम्ही ता ही मागणी करत आहोत की आमच्या मागण्या ह्या ताबडतोब.
सर्वसामान्य जनतेचे, कामगारांचे, मजुरांचे, जे काही विद्यार्थ्यांचे, जे काही जीवनमरणाचे प्रश्न आहेत त्याच्या विरोधामध्ये आज महाराष्ट्रभर भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं प्रत्येक कलेक्टर कचेरी, प्रांत ऑफिस आणि तहसील कचेरी याच्यावर निदर्शनं, मोर्चे आयोजित करण्यात आलेले. मुख्य मुद्दा जो काही आहे, आज शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव नाही आहे, शेतकऱ्यांना पेन्शन पाहिजे आहे, कामगारांना किमान वेतन पाहिजे आहे, बिडी कामगारांना त्यांची म- मजुरी आणि घरकुलासाठी अनुदान पाहिजे आहे. हे जे काही जे प्रश्न आहेत, असंघटित क्षेत्रामध्ये किमान वेतन एकवीस हजार रुपयासाठी जे काही आशा असतील, अंगणवाडी असतील, ग्रामपंचायत कर्मचारी असतील किंवा असंघटित क्षेत्रामधील जे काही कर्म लोक असतील ते सगळे आज लढत आहेत. या समस्येकडे महाराष्ट्र सरकारचं लक्ष नाही आहे. ते राजकारणामध्ये सध्या गुंग झालेले आहेत. आज आपण पाहिलं असेल की जे महिलावरील अत्याचार जे आहेत ते अत्याचाराचं सुद्धा हे जे काही लोक आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे आणि महिलावरील अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहेत.